सर्व रसिकांना अरविंद कुलकर्णीचा सप्रेम नमस्कार. एक जानेवारीला KALAAVAIBHAVच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त आम्ही एक अलक लेखन स्पर्धा आयोजित केली होती. त्या स्पर्धेला उदंड प्रतिसाद मिळाला आणि भरपूर आलक आमच्याकडे आले. नामांकित परीक्षकांकडून त्याचं परीक्षण करून आम्ही प्रथम, द्वितीय, तृतीय आणि उत्तेजनार्थ असे बक्षीस पारितोषिक आम्ही त्यांना सन्मानपूर्वक दिले. तर त्यातील विजेत्यांचे, पारितोषिक विजेत्यांचे जे आलक आहेत ते KALAAVAIBHAVच्या सौ अबोलीताई बुरांडे आणि सौ शिल्पाताई यांनी आपल्यापुढे सादर केलेलेच आहे. परंतु असे अनेक आलक अजून आहेत की ते खूप सुंदररित्या त्यांनी आम्हाला लिखाण करून पाठवलेलं आहे, परंतु काही कारणाने त्यांचे क्रमांक यामध्ये आले नाहीत, पण ते खऱ्या अर्थाने तेही विजेतेच आहेत. तर त्यातील काही निवडक आलक मी आता तुमच्यापुढं सादर करण्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर पहिला आलक आहे शोभाताई करंडे यांचा. त्या आलकचं नाव आहे लळा. त्या आलकचं नाव आहे लळा. सादर करतोय. अष्टपैलू व्यक्तिमत्व असलेला रमेश गेली तीन वर्ष लढीवाळ नातवाच्या सहवासात बाहेरचे जग विसरून गेला होता. खेळणं हातात घेऊन उदास एकटक पाहणारा रमेश नोकराच्या आवाजानं भानावर आला. नोकराच्या हातातले मांजराचे पिल्लू रमेशकडे गोजीरवाणेपणे पाहत होते. दाटलेल्या कंठाने रमेशने पिलाला जवळ घेऊन आपल्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली. दुसरा आलक आहे दीपाताई पराडकर यांचा. आलकचं शीर्षक आहे होळी गोड झाली. एकत्र कुटुंबात रमलेल्या मुलांना व पतीला घेऊन ती स्वतंत्र राहण्यासाठी हट्टाने वेगळी झाली.
मात्र सुस्वभावी जावेने तिच्या दुर्धर आजारपणात प्रेमाने तिचे सर्व काही केले आणि मुलांना सुद्धा सांभाळले. तो दिवस होळीचा होता. तिच्या मनातल्या साऱ्या नकारात्मक विचारांची त्या होळीत राख झाली. होळी खऱ्या अर्थाने पुरणपोळीसारखी गोड झाली. मित्रांनो, तिसरा आलक सादर करण्यापूर्वी तुमच्याशी थोडं गुजगोष्टी करायच्या आहे. KALAAVAIBHAV YouTube चॅनलला एक वर्ष पूर्ण झाले. या एक वर्षात तुम्ही पूर्णपणे आमच्या पाठीशी राहिलात, आम्हाला प्रोत्साहन देत राहिलात, त्यामुळे आज इथपर्यंत आम्ही आलेलो आहे, ते केवळ तुमच्यामुळं आलेलो आहे. मित्रांनो, अशीच साथ तुम्ही आमच्यासाठी आम तुमच्या तुम्ही आमच्याबरोबर राहा. आमचं काही चुकलं असेल तरी तुम्ही सांगा, तुमच्या काही सूचना असतील त्याही आम्हाला द्या. आणि हा आत्ताचा टप्पा आपली सुरुवात आहे, अजून आपल्याला खूप मोठा टप्पा गाठायचा आहे, तर त्यासाठी तुम्ही आमच्याबरोबर नक्की राहा. KALAAVAIBHAV YouTube चॅनलला आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा, सबस्क्राईब करायला लावा, सबस्क्राईब करायला सांगा. तुम्हीही आमच्या कथेला, आमच्या कवितेला लाईक करा, आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमचं मत अवश्य लिहा. चला पुढे जाऊया. आता आहे तिसरी आलक आहे रंजनताई देशपांडे यांची. आलकचं नाव आहे आशेचा किरण. ओहोटी लागलेल्या समुद्राकडे पाहून तिने आपल्या आयुष्याचा मागोवा घेतला. किती साम्य आहे नाही याच्यात आणि आपल्या आयुष्यात, असे वाटून गेले क्षणभरच, आणि ती उदास झाली. विचारात असतानाच भरती आली आणि तिच्या पायाशी कितीतरी रंगीबिरंगी शंखशिंपले येऊन पडले. तेवढ्यात तिला ओळखीची हाक ऐकू आली आणि तिकडे बघताच तिच्या चेहऱ्यावर गोहड हसू फुटले. आताची ही पाचवी आलक नीनाताई देसाई यांची आहे. आलकचं नाव आहे ओढ.
काळाच्या थपडा खाऊन तो गंजला होता. काळाच्या थपडा खाऊन तो गंजला होता. विमनस्क अवस्थेत तसाच उठला. विमनस्क अवस्थेत तसाच उठला आणि गच्चीवर गेला. मनात विचाराचे काहूर दाटलेले होते. अशातच गच्चीवरच्या कठड्यावर चढलाच. खाली वाकून बघताच पावसाच्या माऱ्यापासून स्वतःला वाचविण्यासाठी कुत्र्याच्या पिलाची चाललेली धडपड पाहून स्तंभित झाला. दुसऱ्या क्षणी खाली उतरून झरझर पायऱ्या उतरू लागला. पाचवी अलक. पाचवी अलक आहे स्वार्थ. किशोरच्या केसचा आज निकालाचा दिवस होता. कोर्टाचे कामकाज सुरू झाले. न्यायाधीशांनी किशोरची निर्दोष सुटका झाल्याचा निकाल दिला. सर्वांनी आनंदाने वकिलाचे आभार मानले आणि त्याचे खूप कौतुकही केले. वकिलांना काही वर्षापूर्वीचा प्रसंग आठवला. त्यावेळी केस न जिंकल्याने याच लोकांनी शाब्दिक कोट्या करून खूप मानसिक त्रास दिला होता. काही गोष्टी दैवाधीन असतात असे त्यांच्याशी बोलून वकील पुन्हा पुढच्या केसेसला लागला. सहावी आणि शेवटची अलक आहे आसावरीताई बापट यांची. आलकचं नाव आहे साधना. एखाद्या क्षेत्रात नाही जमले तर आकाश काही कोसळत नाही. गळ्याऐवजी कान चांगला तयार असणे हेही भावनिक, मानसिक, सामाजिक आरोग्याचे लक्षण आहे. साधनेशिवाय गाणं शक्य नाही हे समजत असूनही त्याने चॅलेंज स्वीकारले. कराओकेवर गाण्याच्या नादात ना गेयता ना मुरकी, रसा हिरमुसली, आकाशानेच अश्रू सांडले. अशी ही अलक आहे साधना नावाची आसावरीताई बापट यांची. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ हे अवश्य कळवा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, KALAAVAIBHAVला सबस्क्राईब करा. धन्यवाद.